उन्हाळ्यात प्रवाशांची गरज लक्षात घेऊन राज्य परिवहन महामंडळाच्या पंढरपूर आगारात पाच नवीन एसटी बस दाखल झाल्या आहेत. या नवीन बसचे पूजन व लोकार्पण आमदार समाधान आवताडे यांच्या हस्ते पार पडले. यावेळी आमदार आवताडे बोलताना म्हणाले की, पुढील काळात पंढरपुरात येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षात घेत त्याचबरोबर मतदारसंघातील नागरिक, विशेषतः शालेय विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी जादा एसटी बस शासनाकडून मिळाव्यात यासाठी पाठपुरावा केला आहे. लवकरच जादा एसटी बस मिळतील असा देखील विश्वास आमदार आवताडे यांनी व्यक्त केला आहे. दक्षिण काशी संबोधल्या जाणाऱ्या पंढरपूरला श्री विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होत असतात. त्या तुलनेत पंढरपूर आगारात बसची संख्या कमी होती. त्यात काही बस जुन्या देखील झाल्यामुळे त्या वारंवार बंद पडत होत्या. त्यामुळे एसटी प्रशासनाच्या बसच्या वेळा आणि संचालनाचे नियोजन करताना चांगलीच तारेवरची कसरत होत होती. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीलाच पंढरपूर एसटीच्या ताफ्यात नवीन पाच बस दाखल झाल्या आहेत. तर पुढील काळात आणखी पाच लालपरी दाखल होणार असल्याने प्रवाशांनी आणि एसटी प्रशासनाने समाधानाचा सुस्कारा सोडला आहे.